नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक अठराशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सरसंद्राई चार हजार बावन्न रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे अठ्ठावीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बाजार समिती ओसा या ठिकाणी आवक सोळाशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी बत्तीसशे, सरसंद्राई चार हजार नऊ, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एक रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील.